नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार. मार्तंड भैरवांचे नवरात्र उत्सव हे मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून सुरू होते. खंडोबाचे नवरात्र हे 7 दिवसांचे असते, म्हणून याला षडरात्र उत्सवारंभ म्हणतात. हे नवरात्र मार्गशीर्ष महिन्याच्या षष्टीला संपते, म्हणून याला चंपाषष्टी म्हटले जाते. ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे ते या षडरात्र उत्सवामध्ये घटस्थापना करतात. खंडोबाच्या नवरात्रामध्ये 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी सोडला जातो. 7 दिवस देवाजवळ अखंड दिवा लावला जातो. देवाला बेल, दवना व झेंडूची फुले आवडतात, म्हणून ती वाहिली जातात. खंडोबाच्या उपासनेमध्ये भंडारा खूप महत्त्वाचा आहे. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठीला या दिवशी नैवेद्यामध्ये ठोंबरा म्हणजे जोंधळे शिजवून त्यामध्ये दही व मीठ घालून ठोंबरा तयार केला जातो. कणकेचा रोगडा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा हे पदार्थ नैवेद्यामध्ये असतात. मार्तंड भैरवांना नैवेद्य देण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी केला जातो. तळी भरणे म्हणजे एका तामणामध्ये विड्याची पाने, पैसे, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे 3 वेळा म्हणून उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. भंडारा व खोबरे उधळून प्रसाद वाटला जातो. रविवार हा खंडोबा देवाचा दिवस मानला जातो. सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावणी व माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी, महाशिवरात्री या दिवसांना विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमा हा मार्तंड भैरवांचा अवतार दिन मानला जातो. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस आहे. महाराष्ट्र व कर्नाटकामध्ये खंडोबाचे अनेक मंदिरे आहेत. खंडोबाचे भक्त खंडोबाला अनेक प्रकारचे नवस बोलतात आणि ती पूर्णही होतात. तितक्याच श्रद्धेने ते नवस फेडलेही जाते. खंडोबाचे स्थान हे जेजुरी गडावर आहे. हे नवरात्र जेजुरीसह खंडोबाच्या इतर मंदिरातही मोठ्या प्रमाणात साजरे केले जाते. या नवरात्रीलाच मार्तंड भैरवांचे षडरात्र उत्सव म्हटले जाते. हे षडरात्र उत्सव 5 दिवस असते आणि 6व्या दिवशी चंपाषष्ठी साजरी केली जाते. चंपाषष्ठी का साजरी केली जाते तर मार्तंड भैरवांनी मणी आणि मल्ल या 2 राक्षसांचा संहार केला. त्याचा विजय उत्सव म्हणून मार्तंड भैरवांवर भंडारा व चाफ्याच्या फुलांची वृष्टी केली. त्या दिवसापासून चंपाषष्ठीचा उत्सवास सुरुवात झाली. श्री खंडोबा देवाची 5 प्रतीके आहेत. एक लिंग हे स्वयंभू अचल आगर घडीव असते. तांदळा ही एक प्रकारची चल शिळा असून टोकाखाली निमुळती होत जाते. मुखवटे हे कापडी असतात. खंडोबा देवाच्या मूर्ती ह्या उभ्या, बैठ्या, घोड्यावर स्वार असलेल्या, काही धातूच्या दगडाच्या आढळतात. टाक घरामध्ये पूजेसाठी सोन्याचा किंवा चांदीचा टाक बनवलेली प्रतिमा असते. खंडोबा देव हे बऱ्याच जणांचे कुलदैवत आहेत. या आपल्या कुलदैवतांची या षडरात्र उत्सवामध्ये सेवा करणे आवश्यक आहे. तर या षडरात्र उत्सवामध्ये आपण मल्हारी सप्तशती पारायण अवश्य करावे. आपण 5 वेळा, 7 वेळा किंवा 11 वेळा पारायण करू शकता. त्याचबरोबर आपण नवग्रह दोषासाठी देखील या षडरात्र उत्सवामध्ये आपल्या देवघरामध्ये तिळाच्या तेलाचा वापर करून 9 दिवे आपण खंडोबा देवासमोर लावावेत. ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी आपले नातेवाईकांना किंवा आपले चुलत सासू सासरे, जे असतील किंवा आपले काही इतर नातेवाईक असतील त्यांना विचारूनच या षडरात्र उत्सवाबद्दल माहिती घेऊनच आपण हा षडरात्र उत्सव साजरा करावा. तळी भरण्याचा विधी कसा असतो किंवा चंपाषष्टी कशी साजरी करावी हे त्यांना विचारूनच आपण आपल्या परंपरेनुसार चालत आलेल्या विधी आपण कराव्यात. मार्तंड भैरवांचा षडरात्र उत्सव हा भक्ती आणि श्रद्धेचा उत्सव असतो. तर कोणाकोणाचे कुलदैवत हे श्री खंडोबा आहेत त्यांनी कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सदानंदाचा येळकोट येळकोट. धन्यवाद.